आगामी जिल्हा परिषद निवडणुकीच्या रणधुमाळीत कामती गटातील राजकारण आता चांगलेच तापू लागले आहे. हराळवाडी येथे गावभेट दौऱ्याला ग्रामस्थांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला असून अश्विनीताई पाटील यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याचा निर्धार गावाने व्यक्त केला आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नरसिंह बापू पाटील यांनी हराळवाडी गावातील प्रत्येक वाडी वस्तीवर जाऊन ग्रामस्थांशी संवाद साधला. या बैठकीत केवळ राजकीय चर्चा न होता गावातील प्रलंबित प्रश्न आणि विकासाच्या मुद्द्यावर सविस्तर उहापोह करण्यात आला. पाणी प्रश्न, शेती आणि पिण्याच्या पाण्याचे नियोजन, रस्ते विकास, गावाअंतर्गत आणि मुख्य रस्त्यांची दुरवस्था, युवा रोजगार, स्थानिक तरुणांसाठी रोजगाराच्या संधी आणि क्रीडा सुविधा, आम्ही ताईंच्या सोबत ग्रामस्थांचा एकमुखी निर्धार. या संवाद बैठकीत हराळवाडीतील बालवृद्धांनी आणि महिलांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली होती. अश्विनीताई नरसिंह पाटील यांनी मांडलेला विकासाचा अजेंडा पाहून या निवडणुकीत आम्ही सर्व शक्तीनिशी अश्विनीताई नरसिंह पाटील यांच्या पाठीशी विश्वासाने उभे राहू, असा एकजुटीचा शब्द ग्रामस्थांनी दिला. मी एक शेतकऱ्याचा मुलगा म्हणून आपल्या समस्यांची मला जाणीव आहे. केवळ निवडणुकांपुरते नाते न ठेवता कामती गटाचा सर्वांगीण विकास करणे हेच आमचे ध्येय आहे, असे अश्विनी नरसिंह पाटील यांनी सांगितले. नरसिंह बापू पाटील यांचा जनसंपर्क आणि कामाचा धडाका पाहता कामती जिल्हा परिषद गटात अश्विनीताई पाटील यांचे पारडे जड होताना दिसत आहे. शेतकरी पुत्र ही ओळख आणि सर्वसामान्यांच्या प्रश्नांची जाण यामुळे या गावभेट दौऱ्याने विरोधकांच्या गोटात चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे.